हे करतो. आणि आजच्या याच कार्यक्रमामध्ये चेतनचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे असं मी मानतो. आता आपल्याला जायचंय कराड साहेबाला घेऊन जिम्नॅस्टिक हॉल, बॅडमिंटन हॉल, जो हॉल मोडकीस निघालेला होता, परंतु या परिसरामध्ये जे आमचे सर आहेत, आमचे जे शिवाजी सूर्यवंशी सर आहेत, हे त्यांचे सर्व त्यांचे सर्व सहकारी त्यांनी मिळून, आणि मी जर आठवण जर रामचंद्र भारसाकळे साहेबांची जर नाही केली तर फार मोठी माझ्याकडून चूक होईल असं होते की त्यांनी खरं म्हणजे फार.
माझे बंधू, प्रत्येक माझ्या सुखादुखात माझ्याबरोबर असणारे व आज ह्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करणारे आदरणीय चेतन भाऊ तायडे, तसेच ह्या जिल्ह्याचे नव्हे राज्याचे नव्हे तर संपूर्ण देशाचे नेते आपले आदरणीय भागवतजी कराड साहेब, तसेच माझा दुसरा सहकारी छोटा बंधू महाराष्ट्र केसरी समाधान घोडके पैलवान, त्याच पद्धतीनं आत्ता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं राजू काका, हे उपस्थित असणारे सर्व माजी महापौर अशोक सायना साहेब, व्यासपीठावर प्रशांतजी कारगे साहेब, पूनमजी बंगले साहेब, सर्व उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व कुस्ती शौकीन पैलवान व सर्व वस्ताद मंडळी, खरं तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल दोन हजार सात साली ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या मुलाला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान या छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेला आहे. आणि खरोखर आज
आमदार संजय भाऊ केणेकर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. संजयजी केणेकर सरांचं आगमन होतंय.
संभा आलाय का?
आताच उपस्थित झालेले आमदार संजयजी केने साहेब, केनेकर साहेब, त्याचप्रमाणे माझे दुसरे सहकारी मित्र बंधू राहुल भाऊ आताच इथे स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. मी मगाशी सांगत होतो की दोन हजार सात साली मला या छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळाला. खरोखर हे सर्व संभाजीनगरमधील सर्व कुस्ती शौकीन असेल प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे मी खरं तर महाराष्ट्र केसरी होतो मिळवू शकलो. आणि दोन हजार सात नंतर आज जवळजवळ पंधरा सोळा वर्षानंतर या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये कुस्ती स्पर्धेला येण्याचा आज योग आला चेतन भाऊ आणि राहुल भाऊंच्या सहकार्यामुळे. खरोखर आज तेच दिवस आठवतात महाराष्ट्र केसरीचे जे दोन हजार सात साली त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र केसरीला खेळलो होतो. खरं तर ह्या मोठमोठ्या कुस्ती स्पर्धा होत असताना जरा कुस्तीचा प्रसार ह्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये असेल, कुस्तीचं प्रमाण थोडंफार कमी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा. येणाऱ्या काळामध्ये चेतन भाऊ असतील, आदरणीय भागवतजी कराड साहेब असतील, सर्वांच्या सहकार्याने अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या स्पर्धा या परिसरात घेऊन नवीन नवोदित मल्लांना कशा पद्धतीने चालना मिळेल आणि कसं कशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमधील युवा पहलवानांना प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीने प्रयत्न करण्या प्रयत्न करू आम्ही. त्याचप्रमाणे आज चेतन भाऊ असतील, राहुल भाऊ असतील, त्यांनी मला इथं स्पर्धेसाठी बोलवलं, त्याबद्दल मी त्या दोघांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
आता अगोदरच थोडं प्रस्तावित झालं होतं की या ज्या धर्तीवर आपण आलात, ही कर्मभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, याला आता हे जे स्वरूप आलं ते फक्त गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा होते तेव्हा मी तुमच्या बरोबरच होतो त्या काळी.
जय हिंद.
तर मुंडे साहेबाला इकडं आणून कराड साहेब त्याचे साक्षी आहे. आणि आज तर हे चांगले टाईम दिसत राहिलं. आणि आता कराड साहेब अशा ठिकाणी बसले तुम्ही लोक की दोन, एक डबल महाराष्ट्र केसरी आणि एक महाराष्ट्र केसरी, त्या मधोमध आता कराड साहेब कराड साहेब आपण बसलेला आहेत. अंदाजा लागा लावा आता की डबल महाराष्ट्र केसरी यांच्या बरोबर पहिलवान लोक सोडत नाही. एकदा तुम्ही बोलले, शब्द दिले की पहिलवान तुम्हाला धरणारच आहे. काय फक्त काय माहिती आहे का, पैलवानाला काय आमचे वस्तादांनी सगळे डाव शिकवलेले, पण कानडाव पासून मी फार दूर आहे. मोठे मोठे लोकांकडे कानडाव कोणी दिला की पैलवानाचं काम संपून जातो आमचा. हा आमचा फार मोठा कार्यक्रम होतो पैलवानाबद्दलचा. काय त्याबद्दल माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये आज आपल्या माहितीसाठी सांगतो पैलवान की आम्हाला आता फार एकदम धाडसी पालकमंत्री बी भेटलेला आहे संजय शिरसाटच्या माध्यमातून. सात कोटीच्या एकच त्यांनी त्यांच्या मतदारसंघात त्यांनी एक मोठी तालीम केलेली. कराड साहेबांची बी फार मोठी इच्छा आहे की आमच्या संभाजीनगरमध्ये तालीम मोठे हे करावे, काय की ते बी मोठे पैलवान आहे कराड साहेब सुद्धा आमचे. त्याचं कारण एक आहे की आम्ही लोक तर नगरसेवक नगरसेवक पासून तर महापौर महापौर पासून पुढे जातात. कराड साहेब जसे महापौर झाले डायरेक्ट केंद्रीय मंत्री, काय पहिला माणूस आहे महाराष्ट्रातला की डायरेक्ट आहे तर हे होणार. तर आता पाठोपाठ राहिले.
ही भूमी पावन झाली. अशा ठिकाणी ही भीम केसरी स्पर्धा कुस्तीचं ठेवून मी ही जी कुस्ती ठेवली, चेतन तायडे, अमरावजी या सर्वांचं मी प्रथमतः खूप खूप सर्व टीमचं अभिनंदन करतो. आणि निश्चितच या उद्घाटनाला आमचे नेते केंद्रीय माजी राज्यमंत्री सन्माननीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसेच महाराष्ट्र डबल केसरी सन्माननीय चंद्रहार पाटील साहेब, महाराष्ट्र केसरी समाधान घोडकेजी, प्रशांत तारगेजी, पैलवान विक्रम कुमारजी, अशोक आणि आमचे जे गुरुवारी राजकारणातले, आम्ही ज्यांच्या समोर खरं तर चड्डीतच होतो तेव्हा ते महापौर होते आणि त्यामुळे आमचे मार्गदर्शक राजकारणातले सन्माननीय माजी महापौर अशोक सायनाजी, माझा लहान भाऊ चेतन तायडे, राहुल चाबुसकर, राजेश डोंगरे, पप्पू वर्मा, विजय चौधरी, आपले पैलवान होते ना हर्सुलके, हा पूनम पण माजी नगरसेवक पूनमजी बमणे, पप्पू वर्मा, विजय चौधरी, हर्षवर्धन भाऊ कराड, दीपक ढाकणे, दीपक बनकर, आयोजक राजूभाऊ अमराव, निलेश आंबडवाडीकर आणि सर्व कुस्ती खेळायला आलेले पैलवान बंधू, सर्व ग्रामस्थातले सर्व मंडळी, मी एवढंच सांगेन ना, अण्णा आताशी कुठं चालू झालंय, माझ्या नेतृ साहेबांच्या नेतृत्वात त्यांनीच मला खऱ्या अर्थानं ही संधी देण्याचं काम केलं. निश्चितपणे संभाजीनगरमधून त्यांचा नेहमीच पाठिंबा डॉक्टर कराड साहेबांचा मला ला-, लाभलेला आहे आणि त्यामुळे ते आता पुढचे डाव मला निश्चित शिकवणार आहे. आणि त्यांना माहिती आहे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टीत मी उतरलेलो आहे, पण अजून काही बाकी राहिलेले आहे, तेही काही दिवसात मी करेल. आणि आता निश्चितपणे मी या भीम केसरीला खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं उद्या परा चार तीन दिवसाने चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. अशा या भूमीत जी कुस्तीची आपण ही स्पर्धा लावली, या स्पर्धेचं मी कौतुक करतो. आजच्या या काळामध्ये या स्पर्धेची खूप गरज आहे आणि माझा जो मातीचा खेळ आहे, या मातीच्या खेळाची जी तुम्ही उंची वाढवली या संभाजीनगरमध्ये, निश्चितपणे त्याची पाठराखण आणि त्याचा सातत्यानं सन्मान कसा होईल ही भूमिका माझ्या या आमदारकीच्या काळात मी निश्चित करेल. आपण जी जबाबदारी टाकाल अण्णा ती परिपूर्ण करेल आणि निश्चितपणे प्रत्येक गोष्टीला परिपूर्ण होऊन हा कुस्तीचा खेळ पहिल्यापासून आवडत आलेला आहे आणि सर्व माणसांना आवडतो हा खेळ आणि त्यामुळे निश्चितपणे या खेळाची सुद्धा जी काही मदत असेल खेळाला ती मी परिपूर्ण करेल. आपण मला बोलवलं या कुस्तीच्या या खेळामध्ये, मला वाटतं माझ्यामुळे काही व्यत्यय होऊ नये म्हणून मी माफी मागतो. निश्चितपणे आपण चेतन भाऊ माझ्या प्रेमा आपल्या माझ्या प्रेमापोटी आपण माझा सत्कार करता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण मला बोलवलं, जो सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
यांचं स्वागत करतील. मी राजूभाऊ आमराव यांना पण विनंती करतो की संजीवभाऊ केनेकर यांचं स्वागत करावं संयोजक समितीतर्फे.
अरुण राजपूत चला लवकर, चौचलवाडी जालना. अरुण राजपूत पहिला पुकार.
बंटी चौकचंदे यांना मी विनंती करतो की त्यांनी अशोकांना सायन्ना आपले मार्गदर्शक यांचं स्वागत करावं.
Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.